लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारं नेतृत्व अशी चंद्रदीप नरकेंची ओळख आहे. ही निवडणूक सहानुभूतीची नाही, विकासाची आहे. विचार करून मतदान करा. पुढील पिढीच्या विकासासाठी महायुतीचं सरकारच सत्तेत यायला हवं. मुख्यमंत्र्यांचे लाडके आणि जवळचे उमेदवार चंद्रदीप नरके यांना बहुमतानं विजयी केलं तर मतदारसंघात विकास निधीचा पाऊस पडेल, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलंय. करवीर तालुक्यातील शिये इथं प्रचारसभेत ते बोलत होते. करवीर तालुक्यातील शिये इथं चंद्रदीप नरके यांच्या प्रचारार्थ सभा झाली. यावेळी खासदार dhananjay mahadik, राजाराम कारखान्याचे संचालक विलास जाधव, हंबीरराव पाटील प्रमुख उपस्थित होते. काँग्रेसनं 68 वर्ष देशावर राज्य करून जनतेला गरिबी हटावचा नारा देत फसवायचं काम केलंय. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान होताच विकसित भारताचं स्वप्न बघितलं. रस्ते, मोठमोठे पूल, फ्लायओव्हर, टनेल, विमानतळ, रेल्वे, बुलेट ट्रेन असा विकासाचा धडाका लावला. देशातील सर्वाधिक परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्र राज्यात होतीये. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस जसे विकासावर बोलतात तसे महाविकास आघाडीतील एकही नेता बोलत नाही. त्यांनी अनेक प्रकल्पांना स्थगिती दिली. उद्योग गुजरातला गेले, खोके याशिवाय त्यांना दुसरं दिसत नाही. करवीर विधानसभा मतदारसंघ मोठा आहे. मतदारसंघातील एकही घर चंद्रदीप नरके यांनी शासकीय योजनांपासून वंचित ठेवलेलं नाही. चंद्रदीप नरके मुख्यमंत्र्यांचा लाडका उमेदवार आहे. त्यामुळे मतदारसंघासाठी प्रचंड निधी मिळण्यासाठी नरके यांना बहुमतानं निवडून द्या, असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. तर माझ्या दोन वेळच्या विजयात या गावानं मोठा वाटा उचललाय. महाविकास आघाडी म्हणजे स्थगिती सरकार होतं, तर महायुतीच्या सरकारचा जाहीरनामा म्हणजे वचननामा आहे. शासनाच्या सर्व योजना पुढेही सुरू राहण्यासाठी आपल्याला विधानसभेत पाठवण्याचं आवाहन चंद्रदीप नरके यांनी केलं. यावेळी कृष्णात पोवार, मानसिंग कांबळे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सरपंच शीतल कदम, भाजप सरचिटणीस शिवाजी बुवा, बाबासो चव्हाण, कृष्णात पवार, हंबीरराव पाटील, गोकुळचे संचालक SR Patil, Shiv Sena महिला आघाडी प्रमुख शुभांगी पोवार, संदीप बुवा उपस्थित होते.